ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची.
ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची.
हा आमचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची.
महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची.
औद्योगिक क्षेत्राला सक्षम मनुष्यबळाची गरज असून कामगारांनी वेगवेगळे कौशल्य आत्मसात करावे. काळानुरूप पारंपरिक काम कालबाह्य होत असताना वेगवेगळे कौशल्य आत्मसात करण्याची गरज निर्माण झाली आहे. हा बदल न स्वीकारल्यास कामगारांना स्पर्धेतून बाजूला पडावे लागेल. यासाठी प्रवाहाबरोबर बदल स्वीकारण्याचे आवाहन पालकमंत्री तथा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. तर कामगार उद्योजकांना सुरक्षा आणि दहशतमुक्तीसाठी एमआयडीसी अतिक्रमणमुक्त केली जात असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. महाराष्ट्र व कामगार दिनानिमित्त नगर जिल्हा मजदूर सेना व स्वराज्य कामगार संघटनेच्या वतीने आयोजित जिल्ह्यातील कामगारांच्या मेळाव्यात मार्गदर्शन करताना पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील बोलत होते.
निमित्तानं आणि महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं मी प्रथमतः आपल्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज आपल्या जिल्ह्यातील मजदूर सेना व स्वराज्य कामगार सेनेच्या वतीने आजच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे आणि मला वाटतं प्रत्येक वर्षी त्याचं आयोजन करण्यात येतं. मी खरं म्हणजे प्रथमतः या संघटनेचे अध्यक्ष माननीय बाबूशेठ टायरवाले, खरं म्हणजे त्यांना मी मागेच बाबूराव पाटील असं नाव पाडलेलं आहे, पण ते मी बाबूशेठ टायरवाले मला ओळखतात. त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो की अतिशय मी सुरुवातीला उल्लेख केला, निस्पृह निस्वार्थीपणे समाजाच्या कामासाठी त्यांनी आपलं स्वतःचं स्वतःला झोकून दिलेलं आहे आणि आज आमच्या कामगार बांधवांसाठी सुद्धा त्यांनी पूर्ण समर्पित भावनेने जे काम केलेलं आहे आणि ते करताय, म्हणून पहिल्यांदा त्यांचं आपल्या सर्वांच्या वतीने मी अभिनंदन करतो.
तर बाबू शेठला मी फार वर्षाचं ओळखतो, मला वाटतं एकोणीसशे शहाण्णव पासून, पंच्याण्णव पासून बाबू शेठचे माझा परिचय. आता तरी बाबू शेठ पहिल्यापेक्षा थोडे शांत झाले. तुम्हाला बऱ्याच लोकांना पंच्याण्णव बाबू शेठ माहीत नाही आहे, तुम्हाला माहीत आहे. आणि शहाण्णव साली आमची जेव्हा पोटनिवडणूक झाली माझी, काही लोक मतदारसंघात गडबड करायचे, तर बाबूशेठ येऊन बसले तिथे. बाबूशेठ बसल्या म्हणलं समजल्यानंतर काही जी काही मंडळी गडबड करणार होती ती पुढे आलीच नाही. एवढा दरारा बाबूशेठ त्या गावात होता. अतिशय कौटुंबिक आमचा स्नेह राहिला. आमचे वडील खासदार बाळासाहेब विखे पाटील, त्यांचा तर बाबूशेठचा फार जिव्हाळा होता. बाबूशेठ त्यांना घेऊन त्यांच्या गावीसुद्धा घेऊन गेलेले त्यांना कोचीनला. अतिशय त्यांचं मुलासारखं त्यांनी त्या बाबूशेठवर प्रेम केलं. आज आपल्या कामगार संघटनेचे युवा सेनेचे अध्यक्ष योगीराज योगेशजी गलांडे, तसेच स्वराज्य कामगार सेनेचे अध्यक्ष दत्ताजी तापकिरे, मजदूर सेनेचे वसंत सिंग यांचा यांचा सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो की या कामगार संघटनेचं काम त्यांनी अविरतपणे सुरू ठेवलेलं आहे. खरं कामगार विश्व इतकं इतकं त्याच्याशी इतकी अस्थिरता असते आणि विशेष करून जो असंघटित कामगार आहे त्याला भविष्यच नसताची स्थिती आहे. म्हणजे कारखानदार असू दे, व्यापारी असू दे, पहिला जो काही बळी जातो तो आमच्या असंघटित कामगाराला जातो. आणि अशा असंघटित कामगारांच्या करता त्यांच्या न्याय हक्कासाठी आज बाबूशेठ आणि गलांडे, तापकीर, सिंग ज्या पद्धतीने काम करताय आणि ज्या ज्या कंपन्यांमध्ये जे आमच्या संघटना त्या काम करताय त्या ठिकाणी मला विशेष आनंद याचा आहे की कंपन्या त्या अस्थिर करण्यासाठी नाही तर कामगारांचं हित जोपासलं जातंय आणि त्या कंपन्यांच्या हिताला बाधा येत नाही, अशा प्रकारचं काम त्या संघटनेमार्फत सुरू आहे. याला माझ्या दृष्टीने विशेष महत्त्व आहे. त्यांनी दत्ता सामंताचा उल्लेख केला. मला आठवतं की बऱ्याच लोकांची गोष्ट माहिती नाही आहे. दत्ता सामंतांनी येऊन मुंबईच्या गिरणी कामगारांचा संप केला, अनेक लोक उद्ध्वस्त झाले, अनेक लोकांचे बळी गेले, खून झाले. आज मुंबईची एका वेळची जी मुंबई मिल ह्या मुंबईच्या शान होत्या त्या पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्या. आणि मग आपल्या जिल्ह्यामध्ये येऊन हा जिल्हा मी पुन्हा काबीज करेल अशा भ्रमात दत्ता सामंत या ठिकाणी आला. मग एल एन टी या कंपनी क्रॉम्प्टन होती मला वाटतं, क्रॉम्प्टनमध्ये गेले परंतु बाबूशेठ आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी त्यावेळी आपल्या सगळ्या लोकांनी ते दत्ता सामंतांचं आक्रमण पूर्णतः चिरडून टाकलं आणि विध्वंसक वृत्ती आपल्या उद्योग क्षेत्रात ते येऊ दिले नाही. खरं बाबूशेठ तुमचं मनापासून अभिनंदन करतो. पण दत्ता सामंत कामच होतं की कारखानदार विटीला धरायचे, त्यांच्याशी मांडवली करायची, कामगाराला वाऱ्यावर सोडायचं आणि आपल्या स्वतःच्या तुंबड्या भरायच्या. एका वेगळ्या प्रवृत्तीमध्ये त्यावेळच्या काळामध्ये एक असं वातावरण तयार झालं होतं. मला वाटतं पारनेर तालुक्यातली काही मंडळी ही त्या मिल कामगार म्हणून काम करायची. त्या लोक मला सांगत होते की ज्या लोकांनी कामगारांच्या संपाला विरोध केला तो बाहेर पडताना त्याच्या अंगावर शाई फेकली जायची विषय पाठीमागून. याचा समजायचं की हा कामगार संपाला विरोध करतो आणि पुढच्या गल्लीमध्ये त्याचा खून व्हायचा. असं मुंबईचं वातावरण त्या काळामध्ये. म्हणजे अजून तशी स्थिती आता परत आली नाही. त्या कामगारांच्या त्या मिल बंद पडल्यात, कामगार उद्ध्वस्त झाले. आज जर तुम्ही ज्या सगळ्या मिलच्या भोवती ज्या आता मोठ्या मोठ्या बिल्डरांनी त्याच्यातून जी अमाप संपत्ती मिळवली, राज्यकर्त्याचे आशीर्वाद त्यांना मिळाले. मी आणि सभागृहात सुद्धा भाषण करताना मी सांगितलं होतं, कधीतरी आम्ही राज्यकर्त्यांनी या एवढ्या मोठ्या मॉलच्या बाहेर, झगझगत्या मॉलच्या समोर ज्या कामगारांच्या चाळी आहेत आणि तिथं झिरो बॉल लावून तो आमचा कामगार बसलेला आहे, ती म्हातारी बाई आमची आजी बसलेली आहे, त्यांच्या भविष्यात आम्ही कधी विचार केला का? अजूनही गिरणी कामगारी संपत, गिरणी कामगारांच्या घराचा प्रश्न संपत नाही. अनेक व्यथा आहेत, मी काही ते व्यासपीठ नाही बोलण्याचं, परंतु तात्पर्य सांगण्यासाठी काय आहे की त्या पार्श्वभूमीवर आणि आज आपल्या जिल्ह्यामध्ये हे जी मंडळी काम करत आहेत, तुम्हाला खरंच मित्र अतिशय चांगलं भविष्य मला तुम्हाला मिळालेलं आहे, हे मला मुद्दाम आपल्याला सांगितलं पाहिजे. सगळ्याच योजना सरकारच्या मिळतील, सरकारच्या योजना राबवल्या जातील. आता आपलं कामगार मंडळ आहे, असंघटित कामगारासाठी मध्यंतरी कामगार मंडळाने जेवण सुरू केलं दुपारी, ते कामगार नुसतं दुपारी जेवण करायची, बाकी कामच करत नव्हते. असे कुठे कुठे योजना आपण काय करत नसतं. असं की जो प्रत्यक्ष त्या ठिकाणी त्याला आधार द्यायचं काम आपण त्या योजनेतून करतोय. परंतु कामगार कल्याण मंडळाच्या वतीने बाबूशेठ माझी अपेक्षा की या सगळ्या कामगारांना तुम्ही सरकारच्या जागा मागा, भांडाची जागा मागा. आम्ही सहाशे एकर जमीन तुम्हाला एम I D C दिली आता विस्ताराकरता, मोफत दिली. म्हणजे ज्या एम I D सीचा विस्तार थांबला होता नगरचा, मी राज्याचा महसूल मंत्री म्हणून ज्या जमिनीची व्हॅल्यू आज मला दोन हजार कोटी रुपये असली पाहिजे, तर सहाशे एकराची किती व्हॅल्यू होती? किती असेल? नाही, सहाशे एकर जमीन व्हॅल्यू किती असेल त्याची? सहाशे एकर जमिनीची व्हॅल्यू तीन हजार कोटी.
हजारो कोटी होती. पण नगर जिल्ह्याचा आपला औद्योगिक विस्तार थांबला पाहिजे, थांब थांबलेला आहे. त्यासाठी सुदैवाने मला ते भाग्य लाभलं आणि ती सहाशे एकर जमीन आपल्या एम I D सीच्या बाजूला आपण ती मोफत द्यायचा निर्णय केला. नगर जिल्ह्याच्या एम I D सीच्या विस्ताराचा मार्ग मोकळा झाला. मी आता अदानी ग्रुपशी मी चर्चा करतोय, मोठ्या का टाटा ग्रुपच्या चर्चा चालू आहे. काही एखादा मोठा उद्योग आपल्या एम I D C आला पाहिजे. एखादा ब्रँडिंग ब्रँडेड उद्योग आल्यानंतर आपाप भोवताली मग इंडस्ट्री गोळा होतात. आणि त्या दृष्टीने आता शिर्डीला पाचशे एकर जमीन ज्यावेळी दिली, ते दोनशे एकर जमिनीमध्ये आता आता संरक्षित संरक्षण उत्पादन करणारा कारखाना त्या ठिकाणी सुरू होतोय. म्हणजे रंगाडे आहेत, आर्टलरी आहेत, याला जे तोफगोळे लागतात त्याचं ते सगळं कास्टिक ते तयार होणार आहे. एक हजार कोटी रुपयाची गुंतवणूक आहे. आणि गुंतवणूक कोण करत आहे? बाहेर उद्योगपती नाही करत. आपलं कोल्हार म्हणून जे गाव आहे शिर्डीमध्ये जवळ, ते कोल्हार गावचा भूमिपुत्र त्याची तो कारखाना टाकतो तिथे. ते तर वेगळं भूषण तुम्हाला सांगतो मी. गणेश नेबे नाव आहे त्याचं. आम्ही त्याला प्रोत्साहन द्यायला करतोय. आज संरक्षण उत्पादन क्षेत्रामध्ये त्याने आपले वेगळे ओळख निर्माण केलेली आहे. अशी जी आपली भूमिपुत्र जी आहे पुढे येत आहेत, आपल्या नगर एम I D सीमध्ये पुढे येत आहेत, मला वाटतं या सगळ्या उद्योगाला अधिक चालना देण्याची गरज आहे. एम I D सीमध्ये पूर्वी आरो होता तुमच्याकडे, आपलं आरो नाशिकला बसायचं. अतिशय मागे लागून आपण तो निर्णय केला. नगर एम I D सीला स्वतंत्र आरो आपण आता त्या ठिकाणी मंजूर केला. स्वतंत्र आरो आल्यामुळे प्रश्नच मार्गी लागतील, कामगारांचे प्रश्न मार्गी लागतील, कारखानदारीचे प्रश्न मार्गी लागतील. केंद्र सरकारनं जो नवीन कामगार कायदा आणलेला आहे की कामगार संहिता जी दोन हजार पंचवीसची लागू केली आहे, त्यामध्ये हीच भूमिका भारत सरकारची आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांची आहे की कामगारांचं जीवन आपल्याला कशा पद्धतीने त्याला सोप्या पद्धतीने काम त्याला करता आलं पाहिजे, त्याचं शोषण थांबलं पाहिजे, त्याला सामाजिक सुरक्षा देता आली पाहिजे. कामगार आणि उद्योजक यांच्या यामध्ये सुसंवाद चांगल्या पद्धतीने राहिला पाहिजे. एक अतिशय सुंदर अशी संहिता तयार केलेली आहे जे माझ्या भारत सरकारनं. मला वाटतं त्याची अंमलबजावणी प्रभावी कशी कशी होईल, मी जर कामगार आयुक्तांना मी विनंती करणार आहे की या दृष्टीने तुम्हाला काम सुरुवात केली पाहिजे.
दिनानिमित्त व महाराष्ट्र दिनानिमित्त भव्य कामगार मेळावा घेण्यात आला. या कामगार मेळाव्याला कामगारांनी व महिला कामगारांनी खूप मोठा प्रतिसाद दिला. अक्षरशः आम्हाला असं वाटलं नव्हतं की एवढ्या प्रमाणात सुट्टी असून देखील कामगार येतील, तरी देखील आले. तर आज या कामगाराच्या मेळाव्यानिमित्त आपले पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील तसेच जलसंपदा मंत्री आहेत ते ते व कामगार आयुक्त रेवणनाथजी भिसले साहेब, बाबूशेठ टायरवाले, दत्तभाऊ तापकिरे, सुनील भाऊ कदम असे सर्व संघटनेचे पदाधिकारी, आपल्या एम I D C मधील सर्व संघटना व त्यांचे कामगार सगळ्यांनी प्रामुख्याने उपस्थिती दर्शवली. तर आम्हाला आज खऱ्या अर्थाने कामगारांसाठी काम करताना असं वाटलं की आपण जे काम करतोय ते अक्षरशः कामगारांपर्यंत पोहोचतोय, त्याने त्याच्यामुळेच एवढे कामगार मोठ्या प्रमाणात उपस्थित राहिले. जलसंपदा मंत्री यांच्याकडे आम्ही मागणी केली की नगर एम I D C मध्ये जे काही प्रकार चालला आहे कामगारांच्या विरोधातला तो थांबवण्याचा थांबवण्यासाठी त्यांनी आम्हाला कायद्याच्या दृष्टीने मदत करावी. त्यांनी देखील आम्हाला सांगितलं की कायद्याच्या चौकटीत जे काय असेल त्यामध्ये तुम्हाला संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आम्ही मदत करतो. तसेच कामगारांसाठी त्यांनी नगर आपल्या शहराच्या लगत जेवढे कामगार बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी एक नवीन विस्तारित एम I D C Vadgaon Gupta येथे सहाशे एकरामध्ये आणण्याचं आता त्यांनी आवाहन केले आहे. तसेच कामगार हॉस्पिटल देखील येणाऱ्या भविष्याच्या काळात ते कामगार हॉस्पिटल देखील करणार आहेत. यामध्ये संघटना व कामगार याच्यामधला जो दुवा आहे तो म्हणजे प्रशासन आहे. तो प्रशासनाच्या माध्यमातून ते आम्हाला सर्व काही मदत करण्यास तयार आहे एवढं सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जागतिक कामगार दिवस आहे आणि महाराष्ट्र दिन आहे आणि आम्ही पहिल्यापासून प्रत्येक वर्ष कामगार मेळावा घ्यायचे. म्हणजे कोरोनाच्या काळात कंपनी बंद होता, सर कामगार अडचणीत होता, त्या काळात बंद झाले. आता परत आम्ही सुरू केले कामगार मेळावा घ्यायचे. आणि कामगार क्षेत्रात काम करत असताना आतापर्यंत गेल्या पस्तीस वर्षात आम्ही हजारो कामगारांना परमनंट केले. त्याच्यातले काही कामगार आता रिटायर होते तीस तीस वर्ष काम करून, आणि त्यांच्या मुलांना आपण आम्ही आम्ही आता कंपनीत घेतलं. तसं कधी खाजगी कंपनीत होत नाही. आणि कोरोनाच्या काळामध्ये पण आमच्या पंचवीस कामगार आम्हाला सोडून गेले, त्यांच्या मुलांना पण आम्ही त्या कंपनीत घेतलं. अशा पद्धतीने समाजसेवा म्हणून आमच्या नगर एम I D C मध्ये कामगारांना न्याय मिळवून देण्याचं काम नगर जिल्हा मजदूर सेना करतात, गेल्या पस्तीस वर्षापासून करतात आणि इथून पुढे करत राहणार. आणि आमच्या एक कंपनी बंद करून कामगाराला काय मिळणार नाही, कंपनी चालू राहणार आणि कामगार जगला पाहिजे आणि कंपनी जगला तर कामगाराला न्याय मिळणार, काम मिळणार. अशा पद्धतीने आम्ही विचार करून काम करतात. पूर्वी आता पालकमंत्र्यांनी सांगितलं मुंबईमध्ये टाटा सामंतनी काय केलं गिरणी कामगाराच्या विषयी, तसं आम्ही कधी केला नाही, कंपनी बंद पडून दिला नाही. अडचणीच्या काळात ती कंपनी आम्ही चालवले, एक एक महिना उशिरा पगार घेतले, अगोदर एक बिल भरायला लावायचे, नंतर आम्ही पगार घ्यायचे. असं करून आज चांगले दिवस आले. आज प्रत्येक कंपनीचं प्रोडक्शन वाढलं, सगळ्यांना काम मिळतात. आज एम I D C मध्ये प्रत्येक कंपनीत गेटवर बोर्ड लावतो, आम्हाला कामगार पाहिजे म्हणून. असं परिस्थिती निर्माण केले म्हणजे चांगलं वातावरण तयार झाल्यानंतर नवीन कंपनी येणार.
आम्ही आला एखादा कंपनी आल्यानंतर त्यांना त्रास द्यायचे, गुंडगिरी करायचे, त्यांच्याकडे कोणी कमी मागायचे, असं प्रकार आम्ही होऊन देणार नाही. कोणी करायचा प्रयत्न केलाय त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल. मुख्यमंत्री आता लवकरच आता आभार दौऱ्यामध्ये नगरमध्ये येतोय पुढच्या आठवड्यात. एकोणतीस तारखेला तीस तारखेला नेवासाला येणार होता, त्याचा काश्मीरमध्ये घडलं म्हणून कॅन्सल झाले. पुढच्या पंधरा दिवसाच्या आत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा दौरा आहे, आभार दौरा. त्यावेळेला साहेबांना भेटून सुद्धा आम्ही इथे नवीन मोठ्या कंपनी आणण्यासाठी प्रयत्न करणार आहे. सहाशे एकर दिल्याबद्दल पालकमंत्रीचा पण मी मनापासून धन्यवाद देतो. साहेब, उत्कृष्ट कामगारांना आम्ही सत्कार केले.
कामगारांना.
जे एक दिवस सुद्धा काही कामगार सुट्टी घेत नाही, पूर्ण वर्षभर काम करतात, असं आदर्श कामगारांचा पण आम्ही सत्कार केले, सन्मान केले. इथून पुढच्या काळामध्ये करत राहणार. आणि ते कामगारांच्या मुलांच्या शिक्षणासाठी त्यांना शिक्षण पाहिजे असेल तर तिथे सुद्धा आम्ही लक्ष देतो. काही लोकांना आम्ही इंजिनियर केलं. आता जगदीश भोसलेच्या बहिणीच्या मुलांना मी इंजिनियर करून त्यांना कामाला लावलं इंडियन सिमिलर्स मध्ये. आता काही लोक म्हणतात आम्ही ते आता नाव घेतो वर्षातून एकदा, आम्ही तसं नाही करत, त्यांना इंजिनियर करून काम काम दिले, अशा पद्धतीने आम्ही काम करतो गोरगरीब जनतेचे. आणि एक सांगितलं ना की आपण मनापासून काम करतो, नाही का हे मी छोटा उद्योगपती आहे, आमच्या दोनशे तीनशे लोक काम करतात, आमच्या गाव रिमोल्डिंगच्या फॅक्टरी आहे, म्हणून छोटे लघु उद्योगवाल्याला किती त्रास आहे ते आम्हाला माहिती आहे. म्हणून नेहमी पंतप्रधान काय सांगतात, तुम्ही काम देणारा माणूस तयार करा, लोकांना नोकरी देणारा माणूस तयार करा. छोटे छोटे लघु उद्योग कोणी कोणाला टाकायचा असेल, आमच्या शिवसैनिकांना टाकायचे असेल त्यांना सुद्धा आम्ही मदत करणार. त्यांना लोन मिळवून देण्यासाठी, त्यांची सबसिडी मिळवून देण्यासाठी पण आम्ही प्रयत्न करणार. कोणाला उद्योग चालू करायचे असेल तर त्यांना पूर्ण मार्गदर्शन आम्ही करणार.
कामगार विश्वात अस्थिरता आहे. असंघटित कामगारांचे भविष्य अंधकारमय असून उद्योग क्षेत्रात काही गडबड झाल्यास पहिला बळी असंघटित कामगारांचा जातो. असंघटित कामगारांसाठी या संघटना त्यांचे हित जोपासण्याचे काम करत असून कंपनीच्या हिताला देखील बाधा आणली जात नाही, हे देखील महत्त्वाचे आहे. मुंबईमधील गिरणी कामगारांच्या संपात अनेक कामगार उद्ध्वस्त झाले. मुंबईतील हे लोक नगर जिल्ह्यात आले तेव्हा येथील कामगार चळवळीतील नेत्यांनी ती विध्वंसक प्रवृत्ती चिरडून टाकली. नगर एमआयडीसीचा विस्तार थांबला होता. महसूल मंत्री असताना हजारो कोटी रुपये किमतीची सहाशे एकर जमीन एमआयडीसीच्या विस्तारासाठी उपलब्ध करून दिली. तसेच मोठ्या उद्योग समूहांशी चर्चा सुरू असून त्यांचा औद्योगिक प्रकल्प नगरमध्ये आल्यास औद्योगिक व्यवसायाला मोठी चालना मिळणार आहे. तसेच पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यात बळी गेलेल्या नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. सावेडी येथील माऊली संकुल सभागृहात झालेल्या या मेळाव्याप्रसंगी पालकमंत्री तथा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, सहाय्यक कामगार आयुक्त रेवणनाथ भिसले, युवा सेनेचे जिल्हाप्रमुख योगेश गलांडे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बाबुशेठ टायरवाले, अनिल शिंदे, स्वराज्य कामगार संघटनेचे अध्यक्ष दत्ता तापकिरे, आकाश कातोरे, सुनील कदम, जिल्हा मजदूर सेनेचे सचिव वसंत सिंग, महेश लोंढे, मयूर गायकवाड, विशाल शितोळे, अमोल हुंबे, विनायक देशमुख, अशोक दहिफळे, नरेश शेळके, शंकर शेळके, विवेक धाडगे, दीपक गीते, प्रवीण शिंदे, रामनाथ घुगे, रामदास कोरडे, विजय गावडे, राहुल मेहरखाम, चंद्रकांत मोरे, प्रशांत भोंग, सदाशिव रोहकले, सुहास ब्रडे, संतोष ढवळे, संजय गायकवाड, रवींद्र डहाळे, सोमनाथ पानमळकर, कचेश्वर सूर्यवंशी, विठ्ठल सागर, कुंडलिक आमले, राहुल चितळकर आदींसह कामगार संघटनेचे पदाधिकारी व कामगार वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.